शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता झाल्याची आपल्याला नियमितपणे आढळून येतं. बऱ्याचदा आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची नेमकी कमतरता कशी आहे याबद्दल माहिती नसतं आणि जरी आपल्याला आढळून आलं तरी मायक्रोन्यूट्रिएंटच्या ज्या डेफिशियन्सी सिम्पटम्स आहेत त्यांची जी लक्षणं आहेत ती इतकी कन्फ्युजिंग असतात की हे नेमकं मॅग्नीजचं आहे की पोटॅशियमचं आहे की सल्फरचं आहे हे आपल्याला बऱ्याचदा समजण्यासाठी कन्फ्युजन होतं. आणि मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी नेमकं काय उपाय करावा हा मोठा प्रश्न होतो. समजा जर आपल्या पिकामध्ये मॅग्नेशियमची डेफिशियन्सी झालेली आहे आणि आपण जर सल्फरची ट्रीटमेंट केली तर आपल्या ट्रीटमेंटचा खर्च वाया जाऊ शकतो. मग अशा वेळेस शेतकऱ्यांसाठी एक खात्रीशीर उपाय काय असेल तर यासाठी आम्ही बाजारामध्ये सर्वे करत असताना आम्हाला सगळ्यात एक ठोस उपाय जो शेतकऱ्यांनीच आम्हाला सांगितला की आम्ही याच्यावरती विश्वास ठेवतो ते म्हणजे पूर्वा कंपनीचं Chilmix combi. शेतकरी मित्रांनो, Chilmix combi हे ग्रेड टू मायक्रोन्यूट्रिएंटचं कॉम्बिनेशन असलेलं एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटच्या डेफिशियन्सी दूर करण्यासाठीचं एक सर्वोत्तम प्रोडक्ट आहे असे आम्ही मानतो. हे ग्रेड टू असल्याने याच्यामध्ये iron, manganese, zinc, copper, boron आणि मॉलिब्डियम या सर्व अन्नद्रव्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. हे सर्व अन्नद्रव्ये याच्यामध्ये चिलेटेड स्वरूपामध्ये आढळतात. आता चिलेटेड स्वरूपात असल्यामुळे अन्नद्रव्यांवरती एक मायक्रो पातळ कोट केलेला असतो ज्याला आपण इंग्रजीमध्ये चिलेटेड फॉर्म असे म्हणतो. हा कोट केल्यामुळे काय होतं की पिकांकडनं या अन्नद्रव्यांचं शोषण हे तात्काळ होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस पिकांची कमतरता ही जास्त प्रमाणामध्ये असते तर तिची गरज पूर्ण करण्यासाठी Chilmix combi हे उत्तम पद्धतीने काम करतं. पिकांकडे याचं अपटेक अब्झॉर्प्शन लवकर होतं, यासोबतच याचा रिझल्ट हा पिकांवरती उत्तमरित्या आपल्याला लवकर दिसून येतो. चिलेटेड असल्यामुळे जर तुम्हाला कीटकनाशक किंवा बुरशीनाशक सोबत जर याचं कॉम्बिनेशन करायचं असेल तर याची कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. याचे फवारणीसाठीचं प्रमाण एक लिटर पाण्यासाठी एक ते दीड ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणातनं तुम्हाला हे वापरायचं. याची किंमत सांगायचं झालं तर शंभर ग्रॅम पॅकची एम आर पी ही दोनशे तीस रुपये आहे, परंतु सर्वसाधारणपणे कृषी सेवा केंद्रांमध्ये जनरली दोनशे रुपयाच्या आसपास तुम्हाला हे प्रोडक्ट मिळू शकतं. अर्थातच आपल्या स्थानिक बाजारपेठेवरती किंवा तुम्ही कुठल्या कृषी सेवा केंद्रातनं हे प्रोडक्ट विकत घेताय याच्यावरती किंमत व्हॅरी होऊ शकते, परंतु ह्या कमी किमतीमध्ये उत्तम रिझल्ट देण्यासाठी पूर्वाचं Chilmix combi हे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं आहे हे मात्र निश्चितच आहे. तर तुम्ही तुमच्या मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी दूर करण्यासाठी कोणतं प्रोडक्ट वापरतात हे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. अशाच उपयुक्त माहितीसाठी संवाद पब्लिसिटीला आजच फॉलो करा.